नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप तुमचं माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर रसिक प्रेक्षक हो, या आठवड्यात बिग बॉसच्या घरामध्ये एक नवीन ट्विस्ट येणार आहे, ज्याच्यामुळे स्पर्धकांचे चेहऱ्यावरचे रंग अगदी उडून गेलेत. तो ट्विस्ट काय आहे हे जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चला तर बघूया तो ट्विस्ट काय आहे. तर बिग बॉसने एक नवीन अनाऊन्समेंट केली की या आठवड्यात घरातल्या सदस्यापैकी काही ठरतील सांगकामे आणि काही ठरतील मालक. फक्त एवढंच नाही तर मालक जे पण काय काम सांगेल ते सांगकाम्याला करावं लागेल. मग त्यात मालकाची वैयक्तिक कामंसुद्धा असू शकतात. हे ऐकतात सगळ्यांचे चेहऱ्यावरचे रंग असे उडालेत. बघूया या आठवड्यात बिग बॉसच्या घरामध्ये काय होतं ते. जर तुम्ही बिग बॉसचे चाहते असाल तर कमेंट करा की कोण ठरेल मालक आणि कोण ठरेल सांगकाम्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.